आता आपण ग्रॅम डॉमिनेटरच्या सहाय्याने फॉलो करणार आहोत कॅम्पेन्सना. तर कॅम्पेन जे ऑप्शन असतं टॉपवरती ते सिलेक्ट करा. लेफ्ट साईडला फॉलो कॅम्पेन्स आहे, त्याच्यावर क्लिक करा. मग कॅम्पेनला एक नाव द्या. त्याच्या बाजूला असेल सिलेक्ट अकाउंट, एक स्वतःचा अकाउंट सिलेक्ट करा. मग ऑप्शन मिळेल युजर्सना लोड करा फॉर फॉलोईंग, स्केड्यूल करू शकतो, स्किप करू शकतो, प्रायव्हेट युजर्स. मी पहिला ऑप्शन सिलेक्ट करते. त्याच्यात मला लिस्ट ऑफ युजर IDs हवे आहेत, तर मी ब्राउज करून तेवढे युजर IDs टाकते आहे जेवढे मला माझ्या कॅम्पेनसाठी आवश्यकता आहे. तुम्ही बघू शकाल, मी जर हे ID माझ्या इंस्टाग्राम सर्च पॅनलवर टाकलं तर मी या मनुष्याला फॉलो नाही करत आहे. मी लिस्ट अपलोड केली आहे. आता ही लिस्ट मी सेव्ह करत आहे. डेटा माझा सक्सेसफुली आता स्टोअर झालेला आहे. मी आता टाइम स्केड्युलिंग करणार, सेकंड ऑप्शन. मी स्टार्ट टाइम टाकते आहे 2/5 22 फेब्रुवारी 2017 ते 2/10 22 फेब्रुवारी 2017 आणि मी सेव्ह करते आहे. डिले इंट्रोड्यूस करायचा की नाही ते आपल्यावर असतं. मी या क्षणी नाही घेतला आहे डिले ऑप्शन, मी सेव्ह केलं असंच. परत बाहेर येऊन कॅम्पेन सेटिंग्समध्ये सेव्ह केल्यावर मी स्टार्ट करते माझा प्रोसेस. आपण पाहू शकतो व्हाईट डायलॉग बॉक्समध्ये आपल्याला दिसतंय प्रोसेस आता असं स्टार्ट झालेला आहे त्याच्या स्केड्यूल टाइममध्ये.
आपण आता स्पेसिफाईड अकाउंटमध्ये लॉग्ड इन आहोत. आपण सक्सेसफुली फॉलो केलेलं आहे जेवढे आपल्याला अकाउंट्स मेन्शन केले आहेत ते. आता आपण उदाहरणसाठी एक अकाउंट बघूया. आधी आपण फॉलो नव्हतो करत, पण रिफ्रेश केल्यावर आपण पाहू शकतो we are following.